वंचित बहुजन आघाडी आणि आम्ही एकत्रित लढावं अशा प्रकारची इच्छा माझी आहे. मी आपल्यामार्फत बाळासाहेब आंबेडकरांना प्रस्ताव देतो की जर असं होत असेल तर 40 जागा आपण आणि मी 8 जागा लढवायला तयार आहे. पण या व्यतिरिक्तसुद्धा जर बाळासाहेब आंबेडकर मानत नसतील तर सुजात आंबेडकरांसाठी आमचा वेगळा निर्णय आहे. इथे आनंदराज आंबेडकरसुद्धा इच्छुक आहे. सुजात आंबेडकर यांचं नाव आलेलं आहे. आनंदराज आंबेडकर यांचं अमरावतीत सोडा, Maharashtra त कुठेही ताकद नाही. त्यांनी सुजात आंबेडकर यांना पाठिंबा द्या. मी सुद्धा सुजात आंबेडकर यांना पाठिंबा देतो. आज 1,500 कार्यकर्ते या लोकसभेचे रिपाईचे हे माझ्या तोंडपाठ आहेत गावासहित आणि माझ्या मित्रपक्षांचे म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांचेसुद्धा 1,500 कार्यकर्ते माझे तोंडपाठ आहेत. संपूर्ण ताकद लावून सुजात आंबेडकर यांना या अमरावतीचा खासदार बनवेल.
NDA आघाडीच्या.
NDA आघाडीने माझा फोटो काढावा अशा प्रकारचं कुठेही मी त्यांना लेखी दिलेलं नाही आहे आणि या NDA आघाडीच्या येथल्या उमेदवारांना सध्याच्या मी पाठिंबा देऊ शकत नाही, कारण की संविधानाने इथे सर्वांना हक्क दिलेला आहे. कोणता धर्म निवडायचा, कोणता कपडे घालायचं, कोणतं जेवण करायचं, हा जर निर्णय जर बदलत असेल तरच विचार करेल, अन्यथा माझा फोटो काढा, नाहीतर माझे कार्यकर्ते तो फोटो काढून घेतील.
गेल्या 1.5 महिन्यापासून नवनीत.